तो दीड दोन हजारच्या पुढे आपला जातच नाही. तो मोठा प्रॉब्लेम आहे सर सध्याच्याकडे. आणि मला नंतर एवढा पश्चाताप झाला की आपण नाशिकमध्ये बघितलं तर मी बाकीच्या गोष्टीच्या काही गोष्टी त्या ठिकाणी बघितल्या तर त्या खूप गोष्टीचा पश्चाताप झाला. पण माणसं त्या ठिकाणी जे प्रशिक्षणार्थी ते खूप गोड होते, चांगले होते, त्यांचं सगळ्यांचं प्रेम म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी म्हणा ते खूप सुंदर होतं. पण त्या सगळ्या गोष्टी जर बघितलं तर आंदोलन हे आंदोलन असतं, आंदोलनाची दिशा ही आंदोलनाची दिशा असते, पण प्रत्येकाने सक्रिय सहभाग नोंदवून त्या ठिकाणी हा लढा तीव्र करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं गरजेचं आहे. एखादं नेतृत्व एवढा मोठा खर्च करू पाहतंय, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न धरता खर्च किती झाला असेल त्याचा तुम्ही विचार करा. अं, जत तालुक्यातून ऐंशी टेम्पो भरून धान्य, भांडी, चटई, गादी, त्या ठिकाणी साऊंड सिस्टीम, किराणा माल इथून तिथे गेले. मठातली बारा माणसं त्या ठिकाणी कामाला होते. त्यामध्ये अ, हे संभाजीनगरचे कन्नडचे आमचे मकरे सर, खूप सुंदर माणूस, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मॅनेजमेंटमध्ये सभासद लोकांना कॉन्टॅक्ट करणे किंवा बाकीच्या गोष्टी, म्हणजे एक जबाबदारीपूर्वक काम करणारी मंडळी ह्या ठिकाणी होते. पवन भट असतील, ते सगळी मंडळी असतील. पण ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिलं तर नव्हे एकट्याचा खेळ, ह्या सगळ्या गोष्टी जबाबदारीपूर्वक होणं अपेक्षित होतं. जेव्हा अगोदर गुगल मिटिंग झाली त्या गुगल मिटिंगमध्ये सगळ्यांनी सांगितलं, मी त्यांना सांगितलं की बाबांनो हे होत नाही आहे, अडचण आहे, पण तरी देखील मला सांगितले गेले की आम्ही सगळे सहकार्य करू, तुम्ही प्रयत्न करा आणि तुम्ही तारीख डिक्लेअर करा. म्हणून मी तीन तीन तारीख होती, तीनची पाच केली साहेब, तीनची पाच केली, तीनची पाच करून हे आंदोलन सक्सेस कसं होतंय याच्यावर पूर्ण ताकदीनिशी आपण प्रयत्न केला असता. म्हणजे एवढा विषय आहे की ह्या ठिकाणी आपल्याला कायमचा रोजगार मिळतो का? आता इथे एक प्रश्न बघतोय मी, जर आम्हाला वाढ होईल भेटली बाबा, पण आणि जो मुदत वाढल्याचे कार्यकाळ भेटला आहे त्यानंतर आमचा कार्यकाळ संपला तर त्यानंतर पर्याय काय?
पुढचं.
तो नंतरचा विषय आहे ना, आपण पहिला लढाई तर लढू, कारण एकदा अकरा अकरा महिने जर दोन वेळा झाले छत्तीस महिन्यापर्यंत, मग पुढचा विषय सरकार पण त्या गोष्टीवर गांभीर्याने विचार करेल. त्यामुळे काही तो विषय नाही ना. लढाई लढण्यासाठी तुमच्या वयाच्या छप्पन वर्षापर्यंत किंवा साठ वर्षापर्यंत तुमच्या संग लढायचंच आहे, आणि वयाची पस्तीस वर्षामधले जे अनमोल वेळ आहेत ते दिवस तुम्ही त्या ठिकाणी घालू पाहताय. आपण त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी पाहता जर बघितलं तर सगळ्यात वाईट प्रसंग असा होता की मुद्द्याचा विषय की जे प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते, आम्ही नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी उपस्थित राहत असताना त्या मुलांना उपोषण करायला लागलं आणि त्यांना त्रास झाला खूप, म्हणजे भयानक त्रास झाला. आम्ही या मॅडम त्या हे आहेत तुमचे अकोल्याचे ताई आहेत, त्यांचं राणीताई पण खूप सुंदर, म्हणजे त्यांच्याकडे बघितलं तर राणीताईंच्याकडे तर अगदी साठ वर्षाच्या म्हाताऱ्या माणसागत त्यांनी सगळ्या मुलांना सांभाळलं. खूप सुंदर काम केलं त्या ठिकाणी, महिलांना घेऊन जाणे आणणे, कुठलाही अचित प्रकार त्या ठिकाणी म्हणजे कुठलाही चुकीचा प्रकार कुठलाही घडणार नाही याची पूर्ण खबरदारी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी घेतली. मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेणार, माझ्याकडे कागद नाही, अचानक मी आता सगळ्यांची नावं जर तुम्हाला जे आठ जण बसले त्यांची पूर्ण सगळ्यांची नाव मला तोंडपाठ नाही आहेत, पण सगळ्यांचं खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे एवढे प्रशिक्षणार्थी आहेत की त्या सगळ्यांचं तोंड भरून कौतुक करावं तितकं थोडं आहे सर.
बाबा जे सध्या उपोषणाला बसलेले होते, म्हणजे दीपक येळे सर असतील, आपले ताई असतील, त्या सर्वांची तब्येत सध्या कशी आहे? त्यांच्याशी आपलं बोलणं झालं?
अ, सर मी रोज त्यांना नित्यनेमाने अ, सकाळ दुपार म्हणा, व्हिडिओ कॉल म्हणा किंवा कॉन्फरन्सवरती म्हणा, आमचे अ, जे मंडळी आहेत, एक ग्रुप तयार केलेला आहे, त्या माध्यमातून म्हणा त्यांच्याशी संपर्क साधतोय. पण परिस्थिती अशी आहे सर की मी जसं म्हणलो होतो की उपोषण झाल्यानंतर तुम्हाला खूप त्रास होईल आणि त्रास झाल्यानंतर त्याचा दवाखाना खूप मोठ्या प्रमाणात होईल, खर्च होईल.
हो.
मग आमच्या पाठीमागे कोणतरी आहे, आमचं कोणतरी बघणार आहे, पण तुमचं कोण खर्च बघणार?
हो.
तुम्ही सहा हजार पगारची मंडळी आहात, तुम्ही नका उपोषणाला बसतो.
बरोबर.
पण आपल्यातले माननीय श्री बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत, त्यांनी म्हणले की बाबा काय काळजी करू नका, ह्यांचा काय असेल तर खर्च मी त्या ठिकाणी करतो, पण दवाखाना ह्यांचा मी बघतो, पण हे बसलेत बसू दे. पण आज जर पाहिलं तर आज दवाखाना त्यांचा चालू आहे त्या ठिकाणी, त्यांचा मला वाटतं दहा पंधरा हजार रुपये प्रत्येकाचा खर्च आतापर्यंत झालेला आहे. तर तुम्हाला खोटं वाटलं तर या ठिकाणी मी तुम्हाला एक प्रशिक्षणार्थी एक मी लावतो, एकच मिनिट सर. मी अकोल्याला पहिला लावतो, एकच मिनिट. अकोला आंदोलन आंदोलन. तर परिस्थिती कशी आहे की खूप बिकट परिस्थिती त्या ठिकाणची आहे. आपल्यावर जबाबदारी येते,
ज्याला कॉल केला आहे तो आता कोणाशी बोलत आहे.
म्हणजे एकंदरीत परिस्थिती कशी आहे की कट. हॅलो ताई नमस्कार.
हा महाराज बोला. हा नमस्कार बोला.